रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या उर्वरित पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, बहुतांशी शेतकरी बांधवांना खरीप हंगाम 2023च्या 25% असेल, 75% असेल पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. उर्वरित शेतकरी बांधवांना सुद्धा लवकरच पीक विम्याचं वाटप होणार आहे. तर उर्वरित शेतकरी बांधवांना पीक विम्याचं वाटप कधी होईल, तर हेक्टरी पीक विमा किती येणार, तर कोण्या पिकासाठी या पीक विम्याचं वाटप होणार आहे, तर त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, 36 जिल्ह्याचं एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी संख्या किती आहे त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, पहिला जिल्हा आहे अहिल्यानगर. तर अहिल्यानगर जिल्ह्यातील 2,49,000 शेतकरी बांधवांसाठी उर्वरित ज्या 2,49,000 शेतकरी राहिले त्या शेतकरी बांधवांसाठी उर्वरित 25% असेल की किंवा 75% असेल या विम्याचं वाटप लवकरात लवकर जुलै महिन्याच्या शेवटपर्यंत वाटप होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील 3,70,625 शेतकरी बांधव आहेत. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बीड जिल्हा. तर बीड जिल्हा हा कृषीमंत्री धनंजय मुंडेचा जिल्हा असल्यामुळे त्या जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी पात्र केले आहेत. तर त्या जिल्ह्यातील 7,70,000 शेतकरी बांधवांना खरीप हंगाम 2023च्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 4,98,720 शेतकरी बांधव. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील 6,21,272 शेतकरी बांधव. तर त्यानंतरचा जिल्हा आहे परभणी जिल्ह्यातील 4,41,970 शेतकरी बांधव. तर त्यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली जिल्ह्यातील 2,25,000 शेतकरी बांधव. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये 118 कोटी रुपयाचं सध्या वाटप पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला जिल्ह्यातील 1,77,000 शेतकरी बांधवांसाठी 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील 2,23,573 शेतकरी बांधवांसाठी 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप लवकरात लवकर जुलैच्या शेवटीपर्यंत वाटप पूर्ण होईल. तर शेतकरी बांधव, त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती जिल्ह्यातील 40,000 शेतकरी बांधव राहिले. त्या शेतकरी बांधवांना सुद्धा लवकरात लवकर या पीक विम्याचं वाटप 2023मधल्या होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा यवतमाळ जिल्ह्यातील 2,81,283 शेतकरी बांधव. तर त्यानंतरचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील 27,000 शेतकरी बांधव. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यातील 63,000 शेतकरी बांधव. तर त्यानंतरचा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यातील 63,000 शेतकरी बांधव. तर त्यानंतरचा जिल्हा आहे गोंदिया जिल्ह्यातील 22,000 शेतकरी बांधव. तर त्यानंतरचा जिल्हा आहे चंद्रपूर जिल्ह्यातील 60,000 शेतकरी बांधव. तर त्यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगरमधील 2 लाख शेतकरी बांधवांना उर्वरित 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप लवकरात लवकर जुलैच्या शेवटीपर्यंत होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे धुळे. धुळे जिल्ह्यातील 2,000 शेतकरी बांधव. त्यानंतरचा जिल्हा आहे नाशिक जिल्ह्यातील 81,000 शेतकरी बांधव. तर त्यानंतर जिल्हा आहे ठाणे जिल्ह्यातील 8,000 शेतकरी बांधव. त्यानंतरचा पालघर जिल्हा आहे, तर पालघर जिल्ह्यातील 7,000 शेतकरी बांधव. तर त्यानंतर जिल्हा आहे जळगाव जिल्ह्यातील 16,000 शेतकरी बांधव. त्यानंतर जिल्हा आहे जळगाव जिल्ह्यातील 16,000 शेतकरी बांधव. त्यानंतरचा जिल्हा आहे नंदुरबार जिल्ह्यातील 7,000 शेतकरी बांधव. त्यानंतरचा जिल्हा आहे पुणे जिल्ह्यातील 21,771 शेतकरी बांधव. त्यानंतरचा जिल्हा आहे कोल्हापूर जिल्ह्यातील 772 शेतकरी बांधव. त्यानंतरचा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यातील 98,372 शेतकरी बांधव. त्यानंतरचा जिल्हा आहे सातारा जिल्ह्यातील 70,000 शेतकरी बांधव. त्यानंतरचा जिल्हा आहे कोल्हापूर जिल्ह्यातील 1,82,000 शेतकरी बांधव. तर त्यानंतरचा जिल्हा आहे रायगड जिल्ह्यातील 7,000 शेतकरी बांधव. त्यानंतरचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 3,000 शेतकरी बांधव. तर त्यानंतरचा जिल्हा आहे रत्नागिरी जिल्ह्यातील 700 शेतकरी बांधव. तर शेतकरी बांधवांनो, हे 32 जिल्ह्याचं अपडेट होतं. 32 जिल्ह्यातील राहिलेल्या एवढ्या शेतकरी बांधवांसाठी 7,150 कोटी रुपयाचा पीक विम्याचं वाटप जुलै महिन्याच्या शेवटीपर्यंत पूर्ण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही 25% असेल, 75% असेल, 2000 खरीप हंगाम 2023चा पीक विमा मिळाला नाही, त्या शेतकरी बांधवांना जुलै महिन्याच्या शेवटीपर्यंत पण पीक विम्याचं वाटप होणार आहे. तर हेक्टरी 5,000 रुपयापासून ते वरीत्वरी 15,000 रुपयापर्यंत या पीक विम्याचं वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.